स्टार प्रचारक म्हणून तुम्ही आहात, तुम्हाला भोर वेल्हा मुळशीची जबाबदारी बारामती लोकसभा मतदारसंघाची मिळाली आहे, मात्र मावळ लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी तुम्ही दुसऱ्यावरती टाकली, असं का?
नाही, अजिबात नाही, दुसऱ्यावरती टाकला अशातला भाग नाही. मावळ तालुक्यातल्या माझ्या मायबाप जनतेवरती माझा विश्वास आहे. या तालुक्यातून आम्ही युतीच्या उमेदवाराला नक्कीच मागच्या 2019च्या लीडपेक्षा तिपटीनं लीड या 2024 मध्ये देऊ, हा आम्हाला विश्वास आहे. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती ज्यावेळेला तालुक्याच्या बाहेरची जबाबदारी, एक तालुका नाही तर 3 ते 4 तालुक्याची जबाबदारी आदरणीय दादा किंवा प्रांत अध्यक्षांनी दिल्यावरती इथं पूर्ण वेळपणाने वेळ देणारा आमचा सक्षम कार्यकर्ता किंवा सहकारी असला पाहिजे, म्हणून आम्ही बापूसाहेब बेगडे यांची प्रचार प्रमुख म्हणून या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक तालुका अध्यक्ष गणेशजी कांडगे यांनी निमंत्रित केली. या बैठकीला पक्षातील वडीलधारी विशेष करून गणेश आप्पा डोरे, बबनरावजी बेगडे, विठ्ठलनाथ शिंदे सर्वच प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. महिला भगिनी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. महायुतीचे उमेदवार म्हणून मागील 4 दिवसापूर्वी shrirang appa barne यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि त्यानंतरनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना प्राथमिक चर्चेकरता किंवा प्राथमिक बैठकीकरता आज तालुका अध्यक्षांनी निमंत्रित केलं होतं. त्यामागचा उद्देश देखील स्पष्टपणाने होता की आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादांनी जो काही निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं स्वागत करून युतीचे उमेदवार म्हणून shrirang appa barne मावळ लोकसभेच्या असतील, बारामती लोकसभेच्या उमेदवार सुनेत्राताई पवार असतील किंवा शिरूरचे शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, या सर्वच उमेदवारांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी झोकून काम करावं अशा पद्धतीचं आवाहन दादांनी केलं होतं. आणि त्या अनुषंगानं प्राथमिक बैठक ही आम्ही फक्त मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची घेतली.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.